नमस्कार, मी राणी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पुरीचा एकदम खूप वेगळा प्रकार म्हणजे बटाटा मसाला पुरी, जिची चव खूप छान, खमंग आणि खायलासुद्धा मज्जा येते. तर ही रेसिपी आपण मुलांना टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर खाण्यास बनवू शकतो. चला तर साहित्य घेऊयात. तर पुरी बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये दोन वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. यामध्ये एक चमचा रेड चिली फ्लेक्स घातले आहे. तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा घालू शकता. सोबतच उकडून घेतलेले बटाटे आपण ह्यामध्ये आता किसून घेणार आहोत. तर आता किसून झालेले बटाटे तर झालेत, तर सर्व सुके मसाले घालूयात. एक चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा अद्रक लसूण आणि मिरची पेस्ट घातलेली आहे. आता हे सर्व सुके मसाले घालून झालेत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि सोबत चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे अशा प्रकारे हे सर्व जिन्नस कोरडंच मिक्स करून झाल्यावर यामध्ये थोडं थोडं पाणी घेत आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. कारण की आपण बटाटे शिजवून घेतले होते, तर बटाट्याला थोडंसं पाण्याचा ओलावा असतो, त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा तेलाचा हात लावून व्यवस्थित असं बघू शकता, इथे या प्रकारे दाखवल्याप्रमाणे तुम्ही कणिक असं भिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं कणिक चांगलं मळून तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे कणिक पुरी छान बनण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा करायचं आहे, म्हणजे तुमच्यासुद्धा पुऱ्या अशा खमंग आणि चवदार होतील. तर इथे आता पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. मी झाकण काढून तुम्हाला दाखवते. कणिक छान अशी भिजली गेलेली आहे. पुन्हा पोलपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तेलाचा हात लावून तुम्हाला जसे हवेत पुरी लहान जशी मोठी हवी आहे तसेच तुम्ही गोळे घेऊन इथे पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला पातळ जाड कशी हवी आहे तशी पुरी तुम्ही इथे लाटून घ्यायची आहे. तर इथे मी मध्यम आकाराची अशा प्रकारे पुरी लाटून घेतलेली आहे. तेल अगोदरच मी गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून एक एक पुरी यामध्ये तळून घ्यायची आहे. लक्षात घ्या, पुरी टाकल्यावर फ्लेम थोडी कमी करायची आहे, नाहीतर जास्त तेल जर गरम झालं तर पुरी तेलकट होते. आता पुरीची दुसरी बाजू हलकी सोनेरी झाली की पलटी करून घ्यायची आहे. याचप्रमाणे सर्व पुऱ्या तुम्हाला इथे करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही या पुऱ्या गरमागरम बनवून दही किंवा चटणीसोबत सर्व करू शकता. चला तर पुन्हा भेटूयात आणखीन एक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.